तुळजाभवानी मंदिर वादात शरद पवार गटाची उडी, जितेंद्र आव्हाड म्हणाले, होय मी हिंदू, आई भवानीची शपथ, मंदिराला हात लावू देणार नाही. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या श्री तुळजाभवानी देवी मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सध्या सुरू असून त्या अंतर्गत मंदिराच्या शिखराच्या जीर्णोद्धाराच्या कामावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. तुळजाभवानी मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामात शिखर काढण्याच्या पुजारी मंडळाचा तीव्र विरोध आहे. तर राज्य पुरातत्व विभागाने शिखर हटवण्याबाबत अहवाल दिल्याची माहिती समोर येते. तर केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अंतिम अहवालानंतर तुळजाभवानी मंदिर शिखराच्या जीर्णोद्धाराचा निर्णय होणार आहे. आता या वादात राष्ट्रवादी शरद पवार गटाने उडी घेतलेली आहे. होय मी हिंदू आहे असं म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी तुळजाभवानी मंदिर वाचवूया अशी साद घातली आहे. आई भवानीची शपथ, मंदिराला हात लावू देणार नाही अशा आशयाचं ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केलं आहे. त्यामुळे आता या वादात पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मी हिंदू आहे, मी सनातनी आहे, मी हिंदू आहे आणि मला अभिमान आहे हिंदू असल्याचा. या माझ्या मंदिरात आणि बघा दररोज कशी पूजा होते तुळजाभवानीची. तुम्ही हिंदू आहात ना? तुळजापूरचा गाभारा तोडणार आहेत, तुळजापूरची मूर्ती हलवणार आहेत, तुळजापूरच्या देवळातनं तलवार गायब झाली आहे, तुळजापूरच्या देवळाचा कळस काढण्याचा प्लॅन चालू आहे. चला सगळे एकत्र होऊया.
Bureau report, SBN Marathi.